मोठी बातमी येते. धुळ्यात पोलीस उपाधीक्षक हिम्मतराव जाधव यांची दादागिरी पाहायला मिळते. पालकमंत्री दादा भुसे यांची गाडी अडवली म्हणून हिम्मतराव जाधव यांनी एका कार्यकर्त्याला बेदम मारहाण करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आहे. काल दुपारच्या दरम्यान हा प्रकार घडल्याचं समजतंय. या प्रकरणी हिम्मतराव जाधव यांच्या विरोधात तक्रार दिली गेली आहे. महिनाभरापूर्वी शिवसेनेचे पदाधिकारी विशाल देसले यांच्या विरोधात काही तरुणांनी मारहाणीची तक्रार दिली होती. शिवसेना पक्ष सोडत असल्याच्या कारणातून चक्क पोलीस ठाण्यातच विशाल देसलेनं मारहाण केल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आला होता. त्यामुळे विशाल देसलेवर कारवाई व्हावी यासाठी काल या तरुणांनी पालकमंत्री दादा भुसे यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला होता. संजय सोनवणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. संजय, नेमका हा प्रकार काय घडलेला आहे आणि आता कारवाई काय होतीये?
काल पंधरा ऑगस्ट या वेळी ज्यावेळेला ध्वजारोहणासाठी पालकमंत्री दादा भुसे हे जिल्हाधिकारी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात येत असताना त्यावेळी काही दलित कार्यकर्त्यांनी पालकमंत्र्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला.
हम्म
गाडी अडवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांची मागणी अशी होती की वा शिव शिवसेना जे काही तालुका प्रमुख आहे, साक्री शिवसेना प्रमुख, साक्री तालुका शिवसेना प्रमुख विशाल देसले यांनी कमलाकर मोहिते हे साक्री तालुक्यातील शिवसेना कार्यकर्ते होते, त्यांनी शिवसेना सोडली या कारणावरून त्यांना मारहाण केली होती. ती ती मारहाण सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये केली असं त्या असा या कार्यकर्त्यांचा आरोप होता. विशाल देसले यांच्यावर पोलीस कारवाई करावी आणि या प्रकरणी जे चाल ढकल आणि कर्तव्यात कसूर करत आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी अशी त्यांची मागणी होती.
बर बर
या संदर्भात त्यांनी वेळोवेळी पोलीस प्रशासनाला सुद्धा निवेदन दिलं होतं. या सगळ्यांनी सगळ्या या सगळ्या बाबींची पूर्तता करून या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नव्हता, म्हणून अखेरीस त्यांनी काल गाडी अडवण्याचा प्रयत्न केला.
हम्म
गा पालकमंत्र्यांची गाडी अडवली म्हणून त्या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी हिम्मतराव जाधव हे उपस्थित होते. त्यांनी त्या कार्यकर्त्यांना पकडून त्यांना शिवीगाळ करीत पोलीस स्टेशनला नेली आणि मारहाण केली. नंतर या कार्यकर्त्यांना सोडून देण्यात आल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले.
बर बर धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.
या मनापासून हृदयापासून स्वागत आहे. राजकीय, सामाजिक, साहित्यिक, कला, क्रीडा, विधी, प्रशासन, सहकार, बँकिंग, व्यवसाय आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे या ठिकाणी मान्यवरांनी कार्यक्रम संयोजक करणार.
आणि धुळ्याचे पालकमंत्री स्वतः दादा भुसे आपल्यासोबत आहेत. दादा, हे नेमकं काय होतंय? तुमची गाडी अडवणाऱ्या तरुणावरती पोलीसच आता दादागिरी करायला लागलेले आहेत आणि त्याच पोलिसांवरती अभय आहे की एका कार्यकर्त्याला ज्याने मारहाण केली होती त्यांना त्या पोलिसांनी अभय दिलंय. कायद्याचं राज्य आहे की नाही?
ताई, मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, झेंडा वंदन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नऊ वाजून पाच मिनिटांनी होत आहे, बरोबर?
हम्म हो,
त्याला एक मर्यादा असते, वेळेचं बंधन आहे. तसं तर मी मालेगाववरनं साधारणतः सात वाजता धुळ्याला पोहोचलो होतो.
हम्म
सकाळी सहा साडेसहालाच निघालो आणि सात वाजता धुळ्याला पोहोचलो. आणि रेस्ट हाऊस पासून तर झेंडा वंदनचं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा एक वेळ असते आणि त्या प्रोटोकॉलनुसार आपल्याला चालावं लागतंय, बरोबर?
हम्म हम्म
आता जिल्हा अधिकारी कार्यालयाचं जे कॅम्प आहे, कॅम्पस आहे, त्या गेट मधून पण गाडी मध्ये गेली.
हम्म
साधारणतः झेंडा वंदनच्या त्या ध्वजाच्या त्या स्तंभापासून पन्नास फुटाच्या अलीकडे अचानक दोन तीन कार्यकर्ते काहीतरी आले आणि त्यांनी गाडी अडवली.
हम्म
आता झेंडा वंदन तर हे नऊ वाजून पाच मिनिटांनी झालंच पाहिजे, एक ते दीड मिनिटाचा विषय होता, बरोबर?
हो, बर. हम्म
तर पोलिसांनी त्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं, गाडी आमची तिथे गेली आणि तिथून पायी चालत नऊ वाजून पाच मिनिटांनी झेंडावंदन झालंय, बरोबर?
हम्म हम्म
आता तुम्ही जे म्हणताय तर तसा तर विषय माझ्या काही कानावर नाही की मारहाण वगैरे झाली.
बर.
माझ्या समक्ष आणि टीव्हीचे तुमचे मीडिया पण होता.
हम्म बर. दादा, तुम्ही जर आता ABP MAJHA बघत असाल तर ही दृश्य आता सुरू आहेत. गाडीच्या तिथे जे कार्यकर्ते गाडी अडवण्याचा प्रयत्न करतो ते अमानुष मारहाण त्यांना पोलिसांनी केलेली आहे आणि याचा जो ऑडिओ मिळतोय त्यामध्ये शिवीगाळ सुद्धा त्यांना झालेली आहे. म्हणजे ही कोणती बात? आपण प्रोटोकॉल नक्कीच पाळला पाहिजे, पण ह्या गोष्टीला कसं संवैधानिक म्हणायचं?
नाही, गाडी माझ्या समोर जिथं गाडी अडवली गेली माझ्या समक्ष तर बिलकुल मारहाण वगैरे झालेलं नाही, हे पण मी ठामपणे सांगू शकतो. हा, तिथं कार्यकर्ते जे मला वाटतं दोघं तिघं अगदी चार जण फार तर असतील, त्यांना बाजूला केलं, कारण नऊ वाजून पाच मिनिटांनी झेंडावंदन झालं पाहिजे.
हम्म हो, आंदोलन करणारे इथे फार जण नाही. तुम्ही एकच मिनिट होल्ड करा. ही शिवीगाळ, ही आरडाओरडा, ही मारहाण कशा प्रकारे झाली आम्ही तुम्हाला त्याचा ऑडिओ ऐकवतो. हम्म
आवाज तुम्ही काय असतो ते प्लीज.
दादा, आम्ही जाहीररित्या या शिव्या तुम्हाला काय आम्ही कोणत्याच प्रेक्षकाला ऐकवू शकत नाही, इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये या शिव्या आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही बीप लावलेला आहे. मात्र तुम्हाला साधारण अंदाज आलेला असेल की काय भाषेत हे कोणीही आरोपी असू दे त्यांच्यावरती कायद्याने तुम्हाला कारवाई करता येते. शिव्या देण्याचा हक्क पोलिसांना कोणी दिलेला आहे?
शिवीगाळ किंवा मारहाण जर केलेली असेल तर याची चौकशी करू, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू. परंतु त्याच्यासोबत मला एक
स्वतः एसपींचं नाव याच्यामध्ये घेतलं जातंय.
ताई मी त्याच्यासोबत एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. तुम्ही संपूर्ण धुळेवासियांना विचारा, संपूर्ण मीडियाला विचारा, यापूर्वी पण वेळोवेळी आंदोलन वगैरे समजा काय आहे तर मी स्वतः गाडी थांबवून वेळ प्रसंगी त्या मोर्चामध्ये मी स्वतः गेलेलो आहे, निवेदनं स्वीकारलेली आहेत, त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे.
हम्म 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 बर
परंतु पंधरा ऑगस्टचं पण एक महत्व आहे की नाही, आणि झेंडावंदनचं पण एक महत्व, त्याचं प्रोटोकॉल, त्याचं टायमिंग, ह्या पण गोष्टी आहेत की नाही.
हो हम्म हम्म बर
परंतु त्याच्या याचा अर्थ त्या कार्यकर्त्यांना केलेली शिवीगाळ किंवा मारहाण या गोष्टीचं मी समर्थन करत नाही. ज्याने कोणी केलेलं असेल तर त्यांची चौकशी करून त्यांच्यावर दोषी आढळल्यास कडक कारवाई करणार.
पण त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार असं आश्वासन देताय, जे कोणी यामध्ये दोषी सापडतील, पोलीस किंवा एसपी असले तरी सुद्धा? नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. दरम्यान या प्रकरणामध्ये जे तक्रारकर्ते आहेत त्या तक्रारकर्त्यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया.
साक्री तालुक्यातील एका दलित युवकाला मारहाण प्रकरणी तीस जुलै रोजी शिवसेना तालुका प्रमुख विशाल देसले यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता व नऊ जुलै नऊ नऊ मेला जी मारहाण झाली होती पोलीस स्टेशनमध्ये त्याची फुटेज मागण्यासाठी संबंधित पीडित तरुणाने वारंवार पोलिसांशी पाठपुरावा करून ती फुटेज मागण्यासाठी पाठपुरावा केला व अर्ज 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 केलेले, पण जाणून बुजून पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला कोणती माहिती पुरवली नाही आणि आरोपी आज पालकमंत्र्यांसोबत ध्वजारोहणला येतोय. त्याचा निषेधसाठी आज आम्ही राष्ट्रीय दलित पॅन्थर सर्व कार्यकर्ते पालकमंत्र्यांची गाडी अडवायला गेलो, निवेदन द्यायसाठी गेलो, तर आम्हाला D Y S P Himmat Jadhav साहेबांनी, पी I Munde साहेब यांनी जबर मारहाण केलेली व घाण घाण शिवीगाळ केलेली आहे.